तर आप पाहतात News Lokshahi Bharat. आज अहमदपूर शहरामध्ये आहे. आजचा जो मुद्दा आहे, माझ्या पाठीमागं जे आपल्याला जे जागा दिसत आहे ते नगरपालिका अहमदपूर यांच्या मालकी हक्काची जागा आहे आणि या जागेवरील अतिक्रमण हटवण्यासाठी माननीय न्यायालयाने आदेश देऊन महिने उलटलेले आहे, तरी देखील हे अतिक्रमण काढण्यात आलेले नाही. याच संदर्भात अहमदपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते दयानंद बाबुराव वाघमारे यांनी नगीर नगरपालिका अहमदपूर यांना निवेदन देऊन तात्काळ हे अतिक्रमण हटवण्यात यावे व न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान होऊ नये या संदर्भात निवेदन दिलेले आहे. या बाबतीत आपण अतिरिक्त माहिती ही निवेदनकर्त्याकडूनच जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत आहेत निवेदनकर्ते दयानंद वाघमारे. सर, आपलं स्वागत आहे News Lokshahi. आपण जे नगरपालिकेला निवेदन दिले आहे त्या निवेदनामध्ये असं म्हटलेलं आहे की माननीय न्यायालयाचा मान राखून चार टांगी येथील जे अतिक्रमणधारक होते त्यांनी तत्काळ त्यांचं अतिक्रमण हटवून त्या ठिकाणी शेड उभारून नगरपालिकेने ते शेड भाड्याने दिलेले आहेत. परंतु आपल्या पाठीमागं जे गाळे आहेत येथील अतिक्रमण उठवण्यासाठी नगरपालिका टाळाटाळ करत आहे, चालढकल करत आहे. तर या बाबतीत आपण काय म्हणणार आहे?
नमस्कार, मी दयानंद वाघमारे. माझंही दुकान चार टांगीच्या दुकानात होतं, जे की नगर परिषदेनं माननीय न्यायालयाचा निकाल येताच तात्काळ कारवाई करून ते आमची दुकानं पाडली आणि गेल्या दोन वर्षापासून आम्ही बेरोजगार म्हणून या रोडवर फिरत आहोत, कामधंद्याची तलाश करत आहोत. पण सेम निकाल न्यायालयानं, सुप्रीम न्यायालयानं हा निकाल इथल्या दुकानांना सुद्धा दिला. परंतु या दुकानामध्ये दुकानदार जे आहेत हे सगळे ओपन कॅटेगरीचे आणि मोठे मोठे पैसेवाले नोकरदार आहेत, जे की आज रोजी शासकीय नोकऱ्या करतात आणि दुकानाचे भाडे घेऊन ही दुकानदारी सगळी चालू आहे. आणि त्या चार टांगीच्या दुकानामध्ये आम्ही सगळे एस सी कास्टचे लोक, मुस्लिम समाजाचे गरीब गरीब लोक, आम्ही सगळे रोजी रोजगार करून ते दुकानात काय चार पाचशे रुपये जे येतील त्या चार पाचशेतून आमचा उदरनिर्वाह भागत होता. परंतु जाणीवपूर्वक हे फक्त मागासवर्गीय आहेत, एस सीचे आहेत, मुस्लिमचे आहेत असं त्या ठिकाणातून दुकानं पाडण्यात आली आणि इथली दुकानं मात्र भाड्यानं देत देऊन चालत असल्यामुळं प्रमुख या ठिकाणी एक दहा पंधरा लोक जर सोडली तर सगळी दुकानं भाड्यानं दिलेली आहेत आणि जे दहा पंधरा लोक आहेत ते स्वतः मालक आहेत आणि स्वतः दुकानदारी करतात. परंतु जवळपास ऐंशी टक्के दुकानं हे लाख दीड लाख रुपये भाड्यावरती या ठिकाणी देऊन हे भाडं खाण्यासाठी हे सगळा चाललेला सोपस्कर आहे. आणि नगर परिषद असेल किंवा नगर परिषदेचे जे काही कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यापर्यंत हा मलिदा जात असावा, ज्याच्यामुळे ही दुकानं उठवायला नगर परिषद जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे आणि न्यायालयाचा अवमान करत आहे.
आपण आता म्हणत आहेत की काही लोक जे म्हणतात की त्यांच्या ताब्यात दुकान आहे पण ते स्वतः दुकानदारी न करता इतरांना भाडे आकारून त्यांची दुकानं देत आहेत, हा खूप गंभीर आरोप करत आहेत आपण.
येस, जर माझं खोटं वाटत असेल तर तुम्ही जे दुकान आहे तिथं दुकानदारी जे करत आहेत त्यांना तुम्ही प्रत्यक्ष विचारा ना की बाबा हे तुमचं दुकान तुमचं स्वतःच आहे का भाड्यानं आहे, तुम्ही कुणाकडून घेतलंय का ते स्वतः दुकान मालक आहे. तुम्ही दुकानदाराला त्यांचं नाव विचारा, त्या यादीमध्ये जर नाव असेल तर तुम्हाला कळून जाईल की हा खरंच दुकान मालक आहे का भाडेकरू आहे.
चार टांगीमध्ये ज्यांचे दुक म्हणजे जे अतिक्रमणधारक होते त्या आणि इथले ओपन कॅटेगरीतले हा देखील आरोप आपण करत आहे.
हां, सगळे येस येस तिथं सगळी मागासवर्गीय म्हणजे निव्वळ एस सी कास्टची लोक होती आणि मुस्लिमातली गरीब समाजातली लोक होती, ज्यांचा की दुकानदारी केल्याशिवाय त्यांचं घर चालत नव्हतं. आणि हे सत्य आहे. आणि मी जो आरोप करतोय किंवा समजा त्यानंतर त्यांनी दुकानं पाडून तिथं जे शेड बांधलेत त्या शेडमध्ये आम्ही दुकानं घेणार होतो, पण ते दुकानं घेत असताना त्यांनी आव्वाच्या सव्वा दुकानाला भाडं आकारलं, जे की आठ हजार रुपये महिना, नऊ हजार रुपये महिना, तर वर्ष भाडं काय होते? नगर परिषदेच्या मुख्य इमारतीमध्ये जे दुकानाचे गाळे काढण्यात आले त्या दुकानामध्ये फक्त अठरा हजार रुपये भाडं वर्षाला आकारले, असं ऐकून आहे मी. अठरा हजार रुपये भाडं वर्षाला, मग या पत्राच्या शेडमध्ये लाख आणि सव्वा लाख रुपये भाडं कसं काय? म्हणजे या ठिकाणी जाणीवपूर्वक तुम्ही हे दुकानं आम्ही घेतली नाही पाहिजे अशीच व्यवस्था निर्माण केलीत ना. मग मी या ठिकाणी असं माझं म्हणणं आहे की हे जे दुकान आहे हे दुकानं जर पाडली आणि या ठिकाणी जर गाळे उपलब्ध करून दिली तर या ठिकाणी सुद्धा त्यांनी रिजनेबल रेटमध्ये, जसं की गोरगरीब आता इथं जे दुकानदार आहेत लाख लाख सव्वा सव्वा लाख रुपये भाडं देऊन दुकान करतायत, त्यांनाही सुद्धा ही दुकानं कमी दरामध्ये उपलब्ध होतील याप्रमाणे तुम्ही गाळे उपलब्ध करा, ज्यांना की दुकानाचं भाडं परवडेल या रेटमध्ये उपलब्ध होतील. आणि हे जे आज भाडे करू म्हणून लाखो रुपये भाडं देऊन दुकानदारी करत आहेत यांची यांना मुबलक दरामध्ये हे दुकानं मिळतील अशी व्यवस्था नगर परिषदेनं करावी, एवढीच माझी विनंती आहे नगर परिषदेला.
न्यायालयाचा तर हे आपल्या मालकीचं दुकान आहे का भाड्यानं आहे?
भाड्यानं.
कोणाकडून भाड्यानं आहे
मिंटू सय्यद.
आणि किती भाडं देता तुम्ही महिन्यात?
महिन्याला किती? वर्षाला एक लाख वीस हजार.
म्हणजे ते तुम्ही नगरपालिकेकडून घेतलं नाही तर डायरेक्ट खाजगी मालकाकडून घेतलं?
मालकाकडून. हा.
बोला.
ज्या दुकानामध्ये तुम्ही व्यवसाय करता हे तुमच्या मालकीचं आहे का भाड्याने चालवता?
हां. भाड्यानं चालवतो.
किती भाडं आहे महिन्यात?
पाच हजार रुपये.
कोणाला देता भाडं?
मालकाला.
मालकाचं नाव
आम्हाला मालकीण आहेत.
कोण आहे? नाव असेल ना मालकीचं?
मालकीनचं नाव मालकीनचं नाव आठवना, कदम आहेत, नाव आठवना, ताई म्हणतो आम्ही.
सर, आपण जी व्यवसाय करताय दुकानामध्ये हे मालकी हक्काचं आहे का भाड्याचं आहे?
भाड्याचा आहे, भाड्याचं.
कोणाकडून भाड्याचं?
मालका कोण?
मालकाचं नाव?
पुडगे दादा.
हा,
पुडगे दादा.
किती भाडं आहे महिन्याला?
दहा हजार.
महिन्याला आपलं नाव?
ओम जाय भाई.
पाच हजार.
महिन्याला?
हो.
आता ह्या ज्या शॉपमध्ये तुम्ही जे व्यवसाय करता त्या दुकानाचे तुम्ही मालक आहेत का भाडे करू?
भाडेकरूच.
किती भाडं आहे महिन्याला?
महिन्याला पाच हजार.
भाडं कोणाला देता तुम्ही?
भाडं मालकाला देतात.
मालकाचं नाव?
मालकाचं नाव मालकाचं नाव काय माहित नाही.
नाही, नाव माहित हा आडनाव?
संतोष संतोष जाधव. जाधव जाधव.
संतोष जाधव.